कोकणात एक जखीण असते, प्रत्येक माणसांना नाव घेऊन बोलवते. या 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 या.
आजी खेळायला जाते.
नको नको जाऊ.
आणि जाते.
नको.
आणि जाते.
नको जाऊ.
बाय, काय करतेस इथे?
नाही, मी खेळते. तुम्ही कोण आहात? तुम्हाला माझं नाव कसं माहीत?
मी तुझी खूप लांबची मामी आहे.
खूप लांबची?
हो, खूप लांबची मामी आहे.
हा, तुम्ही माझ्यासोबत खेळणार?
हो, खेळणार ना, पण आपण हे नाही खेळायचं.
मग?
आपण खेळूया लपाछपी.
लपाछपी काय असतं?
तू लपणार आणि मी तुला पकडणार.
चला खेळूया.